त्वचेचं सौंदर्य, तारुण्य जास्त दिवस टिकून राहावं असं वाटत असेल तर तिची रोजच्या रोज काळजी घेणं गरजेचं आहे. त्वचेची काळजी घेतली नाही तर मग त्याने डेड स्किन, पिंपल्स, पिगमेंटेशन यांचं प्रमाण वाढत जातं आणि त्वचा खूपच रापलेली, काळवंडलेली दिसू लागते. पण प्रत्येकीलाच पार्लरमध्ये जायला वेळ मिळेल असं नाही. म्हणूनच अशा सगळ्या जणींसाठी हा एक सोपा उपाय. हा उपाय करायला अजिबात सोपा आहे. यासाठी तुम्हाला अजिबात खूप वेळ काढण्याची गरज नाही. फक्त अंघोळ झाल्यानंतर काही सेकंदाचा वेळ स्वतःला द्या आणि चेहऱ्याला पुढे सांगितल्याप्रमाणे एक खास पाणी लावा. नियमितपणे हा उपाय केल्यास अवघ्या काही दिवसातच त्वचेमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. त्वचेवरची चमक टिकून ठेवण्यासाठी उपाय. हा उपाय करण्यासाठी आपण घरच्या घरी एक toner तयार करणार आहोत. ज्या काही महत्त्वाच्या स्किन केअर टिप्स असतात यामध्ये त्वचेचं टोनिंग होणं खूप गरजेचं असतं. त्वचेचं नियमितपणे टोनिंग केल्यास त्वचेचा टाईटनेस टिकून राहतो. यामुळे त्वचेवर अकाली सुरकुत्या येण्याचं प्रमाणही कमी होते. हा उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये 3 ते 4 चम्मच गुलाब पाणी, 1 चमचा ॲलोव्हेरा जेल, 2 चमचे काकडीचा गाळून घेतलेला रस आणि 2 चमचे थंड झालेला ग्रीन टी घ्या. हे मिश्रण व्यवस्थित हलवून एकत्र करा आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. त्या बाटलीमध्येच केसरच्या 4 ते 5 काड्याही टाका. हे झालं तुमचं घरगुती toner तयार. घरी तयार केलेल्या toner चा कसा वापर करायचा? वरील पद्धतीने तुम्ही जे toner तयार केलेले आहेत ते दिवसातून 1 किंवा 2 वेळा तुमच्या चेहऱ्यावर लावा. अंघोळ झाल्यानंतर चेहरा स्वच्छ पुसून घ्या आणि स्प्रे बॉटलने हे toner तुमच्या चेहऱ्यावर स्प्रे करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.